जय शिवराय इतिहास मित्रांनो, मागाशी सांगितल्याप्रमाणे साडेतीनशे वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जी आग पेरण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं, त्या असणाऱ्या पूर्ण इतिहासाचा पाया ज्या ठिकाणी रचला गेला हेच ते पवन पवित्र पूर्व अशा प्रकारचं हे रायरेश्वराचं मंदिर. याच ठिकाणी आपल्या सवंगड्यांच्या साह्यानं छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची प्रतिज्ञा घेतली. हेच ते प्रतिज्ञेचं ठिकाण. आता आपल्याला हा प्रश्न पडला असेल की बाबा याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतिज्ञा का केली असेल, हेच ठिकाण का निवडलं असेल, याची काही जी कारणं आहेत ती आपल्याला लक्षात आली पाहिजेत. छत्रपती शिवाजी महाराजांचं कुलदैवत हे शंभू महादेव आणि कुलदैवता ही तुळजाभवानी, ह्या दोन प्रेरणास्थानाच्या आधारानं छत्रपती शिवाजी महाराजांनी हे हिंदवी स्वराज्य उभं केलं. छत्रपती शिवाजी महाराज हे आराध्य दैवत आहे सगळ्या महाराष्ट्राचं, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं आराध्य दैवत हे शंभू महादेव आणि शंभू महादेवांच्या वरती असणारी नितांत श्रद्धा आणि त्या दृष्टिकोनातून शिवछत्रपतींच्या मनामध्ये असणारं शंभू महादेवाविषयीचं प्रेम, प्रत्येक किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी महादेवाची मंदिर उभा केलेलीच आहेत. याचं महत्वाचं कारण म्हणजे शंभू महादेव हे योगाचे प्रवक्ते आहेत. योगाचं मूळ कुठं असेल तर महादेवामध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा योगी होते आणि या योगाच्या आधारानं त्यांच्यामध्ये आलेली जी स्थिरता आहे, स्तब्धता आहे, याचा उच्चांक अवघ्या जगानं बघितला. ज्या वेळेला बत्तीस सोन्याच्या सिंहासनावरती छत्रपती शिवाजी महाराज सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला बसले असतील त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांना पहिल्यांदा आठवले असतील ते रायरेश्वराचे महादेव, कारण याच ठिकाणी संकल्प सोडला होता. आपल्या असणाऱ्या सवंगड्यांना एकत्र करण्याचं काम याच भागामध्ये केलं. शिवछत्रपतींचा इतिहास आपण थोडक्यात बघूया. छत्रपती शिवाजी महाराज हे मूळचे सिसोदिया वंशज आहेत, की जे मूळचे राजस्थानचे आहेत आणि त्यांचे पूर्वज ज्यावेळेला या महाराष्ट्रामध्ये आले त्यांनी जे काही सुरुवातीला काही गोष्टी केल्या त्यामध्ये मालोजी राजे हे त्यांचे आजोबा, त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये काही मंदिरं बांधलेली आपल्याला इथं बघायला मिळतात. नंतरच्या काळामध्ये शिवाजी महाराजांचे वडील शहाजी महाराज यांनी देखील याच प्रकारचं मोठं काम केलेलं दिसतं तुम्हाला. आणि आदिलशहाच्या आणि निजामशहाच्या पदरी असताना सुद्धा त्यांनी स्वतंत्र राज्याचं स्वप्न हे शहाजी महाराजांनी बघितलं. मूळ जे आहे हिंदवी स्वराज्याचं ते शहाजी महाराजांच्या संकल्पनेत आहे. आणि हीच ती मानी स्त्री की एका स्त्रीत्वाचं ज्या वेळेला आव्हान उभं राहतं त्यावेळेला काय प्रचिती येते याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे राजमाता जिजाऊ. राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज लहान असताना शहाजी महाराजांच्या नियोजनानुसार त्यांची जी वडिलार्जित असणारी जहागिरी आहे ती पुणे सुपे आणि इंदापूर या भागामध्ये, आणि त्यावेळेला बाल शिव शिवबाच्या आधारे शिवाजी महाराजांचा जन्म झाला शिवनेरीवरती. शिवनेरीवरती सुरुवातीला काही काळ शिवाजी महाराजांनी काढला. शिवनेरीनंतर काही काळ जी महाराज शिवाजी महाराजांचा असणारा आजोळ आहे तो म्हणजे सिंदखेड राजा, त्या सिंदखेड राजावरती सुद्धा शिवाजी महाराज काही दिवस राहिले. त्याच्यानंतर काही काळ माहुलीच्या किल्ल्यावरती राहिले. त्यानंतर काही काळ हे शिवाजी महाराज पुण्यामध्ये आले. पुण्यामध्ये आल्यानंतर जवळच असणारा जो खेड शिवापूरचा वाडा आहे त्या ठिकाणी महाराजांचं वास्तव्य काही काळ होतं. आणि त्या खेड शिवापूरच्या वाड्यामध्ये असताना तो जो आजूबाजूचा प्रदेश आहे हा, त्याच्यामध्ये भोरचा भाग असेल, इथंच कारी नावाचं एक गाव आहे की सुरुवातीच्या काळामध्ये जी काही लोक शिवाजी महाराजांच्या सोबत होती त्यापैकी एक अतिशय महत्वाचं नाव म्हणजे कान्होजी जेधे, की जे कान्होजी जेधे या कारीगावचे आहेत. आणि या असणाऱ्या आजूबाजूच्या लोकांना महाराजांनी एकत्र केलं, बाल बालमित्रांना एकत्र केलं, येसाजी असेल त्याचबरोबर तानाजी असतील, या सगळ्यांना एकत्र करून याच असणाऱ्या आजूबाजूच्या प्रदेशामध्ये शिवाजी महाराज भटकंती करायचे, या दऱ्याखोऱ्यांमध्ये फिरायचे. आणि त्याच वेळेला हे शंभू महादेवाचं स्थान त्यांनी बघितलं असेल. हे असणारं स्वयंभू अशा प्रकारचं मंदिर आहे. इथलं वातावरण तुम्ही आजही बघत असाल, तिथली ऊर्जा आजही तुम्हाला जाणवत असेल. ही शिवछत्रपतींच्या विचारांची ऊर्जा आहे. ही ऊर्जा अवघ्या भारत देशाला देऊ शकेल अशा प्रकारचं हे स्थान आहे. त्यामुळे माझी सर्व सर्व असणाऱ्या भक्तांना विनंती आहे, या हिंदुस्थानमध्ये आपण जर जन्माला आलो असेल तर त्या असणाऱ्या प्रत्येक माणसानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऊर्जेनं प्रेरित झालेलं हे जे ठिकाण आहे हे रायरेश्वर ठिकाण प्रत्येकाने बघावं. आमच्या प्रत्येक असणाऱ्या मुलांच्या धमन्यामध्ये शिवछत्रपतींच्या विचारांची प्रेरणा आपल्याला जागृत करायची असेल तर अशा प्रकारची स्फूर्ती स्थानं आम्ही आमच्या मुलांना दाखवली पाहिजेत. आमच्या मुलांच्या धमन्यांमध्ये ते रक्त भरलं पाहिजे की जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्याप्रमाणे बत्तीस सोन्याचं सिंहासन उभं करून अवघ्या जगाला दाखवून दिलं की त्यागाचा इतिहास काय असतो, त्याचबरोबर प्रेरणेचा इतिहास काय असतो. इथं आमची माणसं पिढ्यान पिढ्या खपल्या, त्यावेळेला हे बत्तीस मन सोन्याचं सिंहासन उभं राहिलं. आणि ज्या वेळेला गागाभट्टाने शिवछत्रपतींच्या पुढं जी सिंहगर्जना केली ती सिंहगर्जना प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज यशवंत कीर्तिवंत वरवंत सामर्थ्यवंत हिंदवी स्वराज्य संस्थापक राजा शिवछत्रपती की जय. ही गर्जना ज्यावेळेला रायगडावरती घुमली त्याचं मूळ ज्या ठिकाणी उभं राहिलं त्या ठिकाणी आज आपण आहोत. जो विचारांचा जो वारसा आहे तो जो शिवछत्रपतींच्या मनामध्ये पेरला गेला तेच हे ठिकाण शंभू महादेवाचं असणारं मूळ स्थान, प्रेरणास्थान, शिवछत्रपतींचं असणारं प्रेरणास्थान म्हणजे रायरेश्वर आहे. त्या रायरेश्वराच्या असणाऱ्या या ज्या ठिकाणी स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या रक्ताचा अभिषेक या रायरेश्वराला घातला त्या असणाऱ्या रायरेश्वराच्या मंदिरात आज आपण आलो आहोत. हे अतिशय पावन ठिकाण आहे. हेच आमचं शिवतीर्थ आहे, धारातीर्थ आहे, हेच आमचं प्रेरणापीठ आहे. ते प्रेरणापीठ आज आपण अनुभवणार आहोत. आणि मी नेहमी म्हणत असतो की छत्रपती शिवाजी महाराज हे योगी होते. याचं महत्त्वाचं कारण काय तर शिव छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या ज्या वेळेला अशा प्रकारच्या अनेक संकटांना तोंड द्यावं लागायचं त्यावेळेला महाराज एकांतात बसायचे आणि तो विचार ज्या त्यांच्यामध्ये मनामध्ये यायचा आणि जी प्रेरणा ते घ्यायचे त्यातून स्वयंस्फूर्तीनं प्रत्येक गोष्टींच्या वरती त्यांनी मार्ग काढलेला आपल्याला बघायला मिळतो. तो मार्ग आपल्याला मिळावा, आपल्यालाही आयुष्यामध्ये काहीतरी उच्च अशा प्रकारचं काही करायचं असेल तर आपण पण या ठिकाणच्या असणाऱ्या प्रेरणा घेऊन अशा ठिकाणच्या प्रेरणास्थानांना भेट देऊन आपण पुढे जाऊ शकतो. तर आपण सगळेजण आता या असणाऱ्या प्रवेशद्वारामधून रायरेश्वराच्या मंदिरामध्ये प्रवेश करतोय. हेच ते.